आज आपण या ठिकाणी प्रवचनाला सुरुवात करत आहोत. तर प्रवचनाचा विषय काय घ्यायचा बा? सांगा, काय घ्यायचं तुमच्या हिशोबाने? काय घ्यायचं?
काय सांगा आम्हाला, काही तुमचं मार्गदर्शन करा आमच्या गावात.
आजच्या काळामध्ये ज्या समस्या आहेत, एक मानसिक समस्या वाढलेली आहे सध्या आणि शारीरिक समस्या वाढलेली आहे, आहे का नाही? म्हणजे लोकांना मानसिकतेचे रोग होऊ राहिले जास्त, मानसिक त्रास, डिप्रेशन आणि त्यानंतर शरीराच्या बिमाऱ्या विविध प्रकारच्या. ह्या दोन समस्या सगळ्यात महत्त्वाच्या सध्या चालू आहेत. तर आता हे का होत आहे? <clears throat> जुना काळ जर पाहिला आणि आजचा काळ जर पाहिला तर यामध्ये बदल झालेला आहे. जुन्या काळामध्ये लोकायले घरामध्ये कूलर लावायची गरज भासत नव्हती, मस्त हवा चालले निसर्गाची आणि मस्त शांत झोप लागे. लोक निंबाच्या झाडाखाली झोपत होते उन्हाळ्यामध्ये, झाडं भरपूर होते. पण आता तेवढे झाडंच राहिले नाही. झाडांची मोठ्या प्रमाणात तोडताड झालेली आहे, झाडांच्या मोठ्या प्रमाणात कत्तली झालेल्या आहेत. त्या कत्तलीमुळं इकडं मनुष्य मात्रांच्या जीव गेले कोरोनाच्या काळामध्ये, ऑक्सिजनच्या अभावी गेले ना, ऑक्सिजनच नाही भेटलं. तर हे सगळं चक्र भगवंतांनी कार्यकारण भावाने सांगितलेलं आहे. जशी जसे कर्म तसे फळ, जशी हानी करसान तुम्ही निसर्गाची तशीच हानी माणसांना भोगावी लागत. मी एक बातमी वाचली, आता म्हणते सध्या आपल्या भारतामध्ये पाचशे करोड झाडाची गरज आहे म्हणते, अधिक लावण्याची गरज आहे. किती? पाचशे करोड. कोण लावन? आपल्यालाच लावा लागन. आता प्रत्येक माणसानं जर ठरवलं <clears throat> भारतातल्या, आता त्यामध्ये समजदार माणसं समजून घ्या, एकशे चाळीस करोडची आबादी आहे, तर समजदार लोक समजून घ्या शंभर करोड लोकांना जर ठरवलं का प्रत्येकानं पाच पाच झाडं लावले आणि पाच पाच झाडं जगवले ते पाचशे करोड झाडं होऊन जातील. याचा फायदा काय होईल? याचा फायदा हा होईल का चांगलं ऑक्सिजन भेटन, शुद्ध ऑक्सिजन भेटन, बिमाऱ्या दूर होतील आणि ऑक्सिजनच्या अभावी कोणी मरणार नाही, रोगप्रतिकारशक्ती वाढन.
त्याच्यामुळे चांगली हवा चालन, उन्हाळ्याचं तापमान कंट्रोलमध्ये राहील. जसं आता उन्हाळ्यामध्ये तापमान किती होते, चाळीस, बेचाळीस, पंचेचाळीस, अठ्ठेचाळीस पण जाते जाते ना. माणूस फिरू शकत नाही दुपारच्या वेळी, एवढी भयंकर ऊन राहते. या उन्हीला कंट्रोल कोण करते? झाडं. तर झाडांची आवश्यकता आहे, झाडं लावा. आता पावसाळा लागू राहिला तर लोकांना गरज आहे आज झाडं लावण्याची. झाडं झाडं का लावली पाहिजे? आपण काही जण काय म्हणतात, मला भेटत नाही सावली, मी तर आता मरून राहिली, माझ्या घरीच झाड आहे, मी का लावू? काही जणांचे असे बायने असतात. पुण्य मिळते, कुशल कर्म मिळते, म्हणून झाडं लावावं लागते. आपल्यापासून कोणाला त्याचा आधार होते, सपोर्ट होते, म्हणून झाडं लावावं लागते. आणि येणाऱ्या पिढीला चांगलं वातावरण सोडून जावं लागते या जगामध्ये, म्हणून झाडं लावावं लागते. आता झाडं कुठे कुठं कोणते कोणते लावावं लागते? सर्वात जास्त झाडं बोधिवृक्षाचे लावावं लागते. ज्या झाडाखाली भगवान बुद्धांना ज्ञान प्राप्त झालं होतं ते पिंपळाचं झाड सर्वात जास्त प्रमाणात लावावं लागते. त्याच्या व्यतिरिक्त मनुष्य प्राणी या पृथ्वी तलावावरचा सगळ्यात बुद्धिमान प्राणी आहे आणि आपल्यावरच सगळ्या प्राण्यांचं भवितव्य अवलंबून आहे. आपल्या भरोशावर सगळे प्राणी आहे बरं, कुत्रा, मांजर, वानर, जेवढे जनावर प्राणी असतील सगळे माणसावर अवलंबून आहे. यांची सोयसुद्धा आपल्या करावं लागते. मग काय सोय करावं लागते? जे किनारी असतील, हायवे रोडची किनारी वगैरे असेल किंवा जिथं पडीत जागा असेल, सरकारी जागा असेल, अशा जागेमध्ये बदामाचे, जामाचे, फळाचे, विविध प्रकारच्या फळांचे झाडं लावावं लागते. काहून लावावं लागते माहिती आहे काय? आपण खाऊ न खाऊ, पण त्या झाडांचे फळं वानरं, जनावरं, पशु पक्षी हे जगतात आणि त्यांच्या त्यामुळं मग आपल्या वावरामध्ये त्रास होत नाही. असा निसर्गाचा खेळ आहे तो. वावरामध्ये जे अन्न पिकते आपल्यावाल्या, त्यामधला काही भाग हा जीवजंतू पशु पक्षी खात असतात, ते खाल्लाच पाहिजे. दान पारमिता पूर्ण झाली पाहिजे. आता बरेच जण दान पारमिता पूर्णच नाही होऊ देत, काहीच नाही खा जाऊ देत वाया, मग त्यांना मग दवाखान्यामध्ये पत जाते. निसर्गात चक्र आहे. भगवंतानं सांगितलेलं दान पारमिता पूर्ण करावं लागते. जो जो मनुष्य प्राणी दान पारमिता पूर्ण करतो त्याची हानी होत नाही, नुकसान होत नाही, रोगराई येत नाही, संकट येत नाही. म्हणून दान पारमिता झाली पाहिजे. आता आम्ही काय केलं, दान पारमिता करणंच बंद करून टाकलं. कसं? नव्वद टक्के शेतकरी, शंभर टक्के नाही म्हणत मी, शंभरातून नव्वद टक्के शेतकरी आज जहराची शेती करून राहिले. आपण केमिकलची बॉटल विकत घेतो, त्याची फवारणी करतो, जे अन्न उगवते ते जहर होय, त्यांना बिमाऱ्या वाढल्या.
ज्या फवारणीमुळे त्या तिथले किडे जंतू मरून राहिले त्यांना माणसाने मरतील काय? ते अन्न आपण खाऊ राहिलो ना, म्हणून बिमाऱ्या वाढल्या. म्हणून काही काही पहिले निसर्गाची प्रक्रिया काय होती, निसर्गाच्या प्रक्रियेला आपण बदलू शकत नाही. जर बदलवण्याचा प्रयत्न केला तर त्याची हानी होते. आता हानी कशी होऊ राहिली? रोगराई वाढली. मग निसर्गाची प्रक्रिया काय म्हणते, आपण जे अन्न वावरामध्ये पिकवतो, गहू असेल, ज्वारी असेल, बाजरी असेल, तुरी असेल, जे काही पीक असेल त्याचं काही भाग कानी किडे खात असतात, जंतू खातात. का खातात? बाकीचं आपल्याला भेटते. का? कारण ते निसर्गाची प्रक्रिया आहे, ते गेलंच पाहिजे. त्या किड्याला कोण खाते? चिमणी खाते. पहा निसर्गाची प्रक्रिया कशी आहे. पण आता कसं झालं, त्या तिथे तिथं काही खायला राहतच नाही. चिमण्याही मेल्या, किडे जंतूही मेले, मेंढक्याही मेल्या, सगळे जंतूच मारणं चालू आहे फवारणी करू करू. यांना हानी होऊ राहिली मनुष्य प्राण्याची. पहिले कसं होतं, काही शेतीमध्ये काही ते हिरवा पालेभाज्या राहे, जे उरलेलं काही हे राय आहे का नाही, तर त्याला जनावर जनावरांसाठी राहते चारा, तो चाराही उरलेले लोक वावरामध्ये जाळून टाकतात. काय उरलं मग? दान पारमिताच नाही होऊ राहिली पूर्ण. तर ही हानी होऊ राहिली, ही हानी थांबवा. जे निसर्गाची प्रक्रिया आहे त्या निसर्गाच्या प्रक्रियेमध्ये कार्यभार चालू द्या आणि नॅचरल शेती करा. शेती असेल तर नैसर्गिक शेती उत्तम आहे, त्यापासून आरोग्य चांगलं राहते, स्वतःही खा आणि इतरांनाही ते चांगलं नॅचरल भाजीपाला, गहू, तांदूळ जे काही उगवत असेल आपल्या वावरामध्ये ते विका, त्यापासून पुण्य वाढते, कुशल कर्म वाढतात. हे आवश्यकता आहे आज. जर हे नाही केलं तर मोठ्या प्रमाणामध्ये बिमाऱ्या वाढून लवकरात कमी आयुष्य होऊन मनुष्य मरण पावतील. आता होऊनच राहिलं. पहिले तर पन्नास नंतर मी असं ऐकलं हार्ट अटॅक येत होता, आता जवान जवान पोराला हार्ट अटॅक येऊ राहिले. काहून? केमिकलचं अन्न, जहराचं अन्न, खानपान बदललं आता, कुठल्या याच्यामध्ये चव राहिली नाही, सगळं फवारणी करू करू जे पीक निघू राहिले आता त्यापासून हानी होऊ राहिली. डोळे कमी वयामध्ये चालले चालले ना डोळे, चष्मे लागू राहिले लहान लहान लेकरायले. पहा तुम्ही, पहिले म्हाताऱ्या लोकायले मरेपर्यंत चष्मा लागे नाही. का? कारण शुद्ध हवा होती, शुद्ध पाणी होतं, शुद्ध खाणं होतं, शुद्ध वातावरण होतं. आता तर कमी वयामध्ये हाडं ठिसूळ होऊ राहिले, पन्नास किलो वजन नाही उचलत, एवढे नाजूक झाले. काहून? केमिकलचं अन्न, काही पोषक तत्वच नाही त्याच्यामध्ये, काही विटामिनच नाही. आणि ही सगळी हानी प्र प्रक्रिया आपण तयार केलेली आहे. आता ज्याच्या ह्या कंपन्या आहे केमिकलच्या, जे आपल्याला कॅ विकतात फवारण्याच्या औषधा वगैरे, कोणाच्या कंपन्या ह्या? ह्या उच्चवर्णीय याच्या.
आपल्याला ते विकतात, आपण ते विकत घेतो आणि फवारणी करतो, त्याच्या फायदा होऊ राहिला, ते पैसा कमवू राहिले. ते काय म्हणतात, हे झालं हे हे फवारणी करा, आपण ते विकत घेतो, आपण आपलं डोकंच लावत नाही. पहिले आपली शेती कशी होत होती? नैसर्गिक शेणखताची शेती होत होती पहिले, होत होती ना? किती पिकनिक आहे, गांडूळ खत, शेणखत, नॅचरल शेती होत होती मस्त. आणि त्यांना अन्नही चांगलं पीक आहे. भलाही एक दोन पोते कमी येत असतील, काही जण म्हणतात आता या फवारणीनं पोते जास्त निघते म्हणते, यांना जमीन खराब होऊ राहिली आता. पहिले जशी शेती होत होती नॅचरल, तशीच शेती करण्याची आज गरज आहे, जर तुम्हाला येणाऱ्या पिढीला जगवायचं असेल तर. <clears throat> जर तुम्ही असं नाही केलं, आज ह्या केमिकलच्या फवारणीमुळं जे काही पीक पिकते आज जमिनीमध्ये, ते जमीन खराब होऊ राहिली आता. शेवटी मग तुम्हाला काय करावं लागेल? शेणखतच वापरावं लागेल. म्हणून आजच जागे व्हा. शारिरीक आणि मानसिक आरोग्याकरता, यानं शारिरीक आरोग्य खराब होऊ राहिलं केमिकलच्या अन्नामुळं आणि मानसिक आरोग्य खराब होऊ राहिलं, डिप्रेशन वाढू राहिलं. आता शारिरीक आणि मानसिक आरोग्य जर चांगलं ठेवायचं असेल तर ही नॅचरल अन्न पिकवा, निसर्गाला शुद्ध करा, पवित्र करा, जास्तीत जास्त झाडं लावा आणि वातावरणाला शुद्ध बनवा, तरच आपल्याला येणाऱ्या पिढीला जगवता येईल, त्यांना चांगलं वातावरण देता येईल, तेव्हाच ते जगल. आज हे करण्याची गरज आहे. आणि आता तुम्हाला जास्तीत जास्त प्रमाणात व्यायाम करावा लागेल. केमिकलचं अन्न पचवायचं असेल तर तुम्हाला व्यायाम करावा लागेल. आता जसं अगोदर सांगितलं, घुटण्यावर बसावं लागेल, जसे भगवंत बसले पद्मासनामध्ये, पद्मासनामध्ये बसा, ध्यान करा, त्यापासून आरोग्य चांगलं राहते. तर ह्या सगळ्या बाबी तुम्हाला कराव्या लागतील. रेग्युलर तुम्हाला व्यायाम करावा लागेल. जो व्यायाम करण त्यालेच केमिकलचं अन्न पचते, जोपर्यंत आहे तोपर्यंत. पण ते केमिकलचं अन्नच खाल्लं पाहिजे अशातला भाग नाही ना. चांगलं अन्न पिकवा, ते खाण्याचा प्रयत्न करा, जिथं भेटत ते विकत घ्या, ते खा. आणि अशा प्रकारे जर आपण करत राहिलो तर आपलं आरोग्य चांगलं राहील. आपण लहान लेकराला जवळ चालू राहिलो, आपण ते गहू आणतो, आपण केमिकलचे फवारणी केलेले गहू, तुरी, आणि ते लहान लेकराला चारतो आपण. तुम्ही ते केमिकलची बॉटल पाहिली आहे कधी? पाहिली ना? शेतकरी आहे तुम्ही. त्या केमिकलची बॉटलचे का झाकण असं जर पेलं, समजा मी पेलं, काय होईल? लंब दुकान खतमच होते माणूस, जर होईन ते.
वंदन करतो म्हणते मी.
हो मग तुम्हाला झोप लागू राहिली मला माहीत आहे.
नाही, झोप नाही लागून राहिली, घरी काम.
बरं बरं, सुखी दिखा ऐको भावा, हां ठीक आहे ना. तर ह्या सगळ्या बाबी आहे, तर म्हणून का ह्या आपण राबवावा अशी मी आशा बाळगतो आणि इथेच थांबतो.
नाही, मी चालली म्हणून द्या नाही प्रवचन काही. आमच्या गावाबद्दल सांगा काही. आमच्या गावातले लोक काही येत नाही विहारात, बाहेर येत कोण नाही येत, सांगा काहीतरी.
हो काय? हां
येत जा पंधरा दिवसातून, महिन्यातून एक फेरी मारायला.
हा, चक्कर वगैरे मारत जाईल म्हणा, काही विषय नाही.
मार्गदर्शन थोडंसं.
पण काय माहीत आहे काय, हे आईवडिलाची हे आहे. आई वडील जर रोज आले विहारामध्ये आणि लेकरांना घेऊन आले तर झालं, त्यांना सवय लावला असेल लेकरांना लहानपणापासूनच. आणि ते जर सवय लावली तर चांगले बनतात, नाही सवय लावली तर गेले वाया. म्हणून सवय लावा बा लेकरांना चांगली. सवयीवर अवलंबून आहे का आई वडील रेग्युलर त्यांना विहारामध्ये घेऊन येतात का, तर ते सवय लावावं लागते. सवय लावली तर मग ते सगळं चांगलं होते.